दहावा झाल्यानंतर आत्मा मुक्त होतो असं सगळे म्हणतात. पण जर दहावा करूनही आत्मा अधुराच राहिला तर? मग तो परत येतो, आपल्या जवळच्या कोणाच्या तरी रूपात. आणि अशाच एका थरारक घटनेवर आधारित आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. नाशिकजवळच्या एका जुन्या दगडी वाड्यात सध्या भयान शांतता पसरली होती. ही शांतता नेहमीची नव्हती, तर ती एका अनपेक्षित वादळानंतरची होती. कृष्णा पाटील, अवघ्या 32 वर्षाचा उमदा तरुण, अचानक एका अपघातात गेला होता. वाड्यात सुमारे 7-8 माणसं राहत होती, पण कृष्णाच्या निधनाने सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक अनामिक भीती आणि दुःख घर करून होतं. मालती, कृष्णाची आई, पूर्णपणे कोलमडून गेली होती. तिचा जीव मुलाच्या जाण्याने तुटला होता. ती भावनिक होती, पण परंपराबाबत काहीशी अडाणीही. दुसरीकडे दत्ता पाटील, कृष्णाचे वडील, गावातील एक प्रतिष्ठित आणि श्रीमंत शेतकरी. त्यांचा स्वभाव थोडासा अहंकारी होता आणि त्यांच्या शब्दाला घरात खूप महत्त्व होतं. कृष्णाची बहीण संजना शहरात शिकलेली होती. ती अधिक तर्कशुद्ध विचार करणारी होती आणि प्रत्येक गोष्टीवर शंका घेण्याची तिची सवय होती. गावातले शांत पण ज्ञानी गणपती महाराज परिस्थितीचं गांभीर्य जाणणारे होते. कृष्णाच्या निधनाने वाड्यात दुःखाचा डोंगर कोसळला. दुसऱ्या दिवशी अग्निसंस्कार झाले. कुटुंबावर शोककळा पसरली होती, पण परंपरा पाळण्याचं दडपणही होतं. 10व्या दिवशी पिंडदान झालं. दत्ता पाटलांनी पुजाऱ्यांना विचारलं, महाराज, आता काय? पिंडदान झालं ना? आता कृष्णाच्या आत्म्याला शांती मिळाली असेल. गणपती महाराज शांतपणे म्हणाले, हे बघा दत्ताभाऊ, पिंडदान ही फक्त सुरुवात आहे. 10व्या दिवसाने आत्मा शरीरबंधनातून मुक्त होतो, पण त्याचा प्रवास इथेच थांबत नाही. दहाव्यानंतरचे 11वा, 12वा आणि 13वा हे 3 दिवस अत्यंत नाजूक असतात. ही आत्म्याच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. या दिवशी आत्म्याला योग्य गती मिळते. त्याला शुद्ध रूपात पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी मदत होते. यात जरा जरी खंड पडला तर आत्म्याला मुक्ती मिळत नाही, तो अपुरा राहतो. पण दत्ता पाटलांनी पुजाऱ्याच्या बोलण्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. त्यांना वाटलं, दहाव्याचा विधी झाला म्हणजे सगळं काही झालं. इतर खर्च टाळण्यासाठी त्यांना 11वा, 12वा आणि 13वा हे विधी करण्याची आवश्यकता वाटली नाही. मालतीबाईची इच्छा होती, पण दत्ता पाटलांच्या शब्दापुढे त्या काही बोलू शकल्या नाहीत. 11व्या दिवसाची सकाळ उगवली ती भयान बातमी घेऊनच. घरातला सर्वात लहान सदस्य, 7 वर्षाचा चिंटू, संजनाचा मुलगा, त्याच्या खोलीतून गायब झाला होता. खोलीला आतून कडी होती, तरीही तो तिथे नव्हता. कोणीतरी झोपेतून त्याला उचलून नेलं. मालतीबाईच्या तोंडातून भीतीची किंकाळी बाहेर पडली. कुटुंबात एकच हाहाकार माजला. गावात शोध मोहीम सुरू झाली, पण चिंटूचा मागमूसही लागला नाही. त्याच दिवशी दुपारी घरातल्या भिंतीवर काळसर, हळदीसारखे हाताचे अस्पष्ट ठसे दिसू लागले. ते ठसे भिंतीवर एका दिशेने जात होते, जणू काही कोणीतरी नुकतंच भिंतीला हात लावून पुढे गेलं होतं. रात्री स्वयंपाकघरात एक विचित्र प्रकार घडला. सकाळी जेव्हा मालतीबाई स्वयंपाकासाठी गेल्या, तेव्हा आदल्या दिवशी वापरलेली भांडी राखेसारखी काळसर झाली होती, जणू ती रात्रभर आगीत भाजली असावीत. मालतीबाईच्या डोळ्यासमोर गणपती महाराजांचे शब्द फिरू लागले. त्यांनी गावातल्या एका वृद्ध आजीला बोलवून घेतलं. आजीने घरातलं वातावरण पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर भीती आणि करुणा दाटून आली. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, तो 10व्या दिवशी गेला खरा, पण 11वा, 12वा आणि 13व्या दिवशी त्याचं शुद्ध रूपात विलीन होणं थांबलं आहे. त्याला मुक्ती मिळाली नाही आणि तो आता त्याचं अपूर्णपण घेऊन परत आलाय. तो आता परत आलाय, कोणात तरी विरघळायला. हे ऐकून सगळ्यांच्या अंगावर सरसरून काटा आला.
आजीच्या शब्दांनी घरात एक वेगळी दहशत निर्माण केली. आता प्रत्येकजण एकमेकांकडे संशयाने पाहू लागला. घरातलं वातावरण दिवसेंदिवस विकृत होत गेलं. सर्वात धक्कादायक बदल दिसू लागला तो दत्ता पाटलांच्या स्वभावात. ते अचानक एकटे बसू लागले. रात्री त्यांना झोप लागत नव्हती. ते रात्रभर डोळे उघडे ठेवून छताकडे पाहत राहायचे. कधीतरी ते मधूनच उठून बाहेरच्या अंधारात फिरत, काहीतरी निरर्थक बडबड करत असत. त्यांचा आवाज नेहमीपेक्षा वेगळा, काहीसा जड आणि घुसमटलेला वाटू लागला. मालतीबाईंना त्यांची भीती वाटू लागली. एके दिवशी संजनाने हे सर्व पाहिलं आणि तिला खात्री पटली की काहीतरी भयानक घडतंय. तिला आठवलं की गणपती महाराजांनी सांगितले होते की अधुरा आत्मा कधीकधी जिवंत शरीरात शिरू शकतो. तिने एका क्षणाचाही विचार न करता एका भांड्यात गंगाजल घेतलं आणि वडिलांच्या पाठीमागे जाऊन त्यांच्यावर ते शिंपडलं. गंगाजल अंगावर पडताच दत्ता पाटील आकडत पडले. त्यांच्या शरीरातून एक अस्पष्ट किंकाळी बाहेर पडली, जणू काही त्यांच्या आतून कोणीतरी वेदनेने ओरडत होतं. ते जमिनीवर तडफडले. त्यांचे डोळे विचित्रपणे फिरत होते. काही क्षण हे सर्व सुरू होतं आणि मग ते शांत झाले, निपचित पडले. संजना घाबरून मागे सरकली. दत्ता पाटील उठले, पण ते काहीही बोलले नाही. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र कृष्णासारखं हसू होतं. ते हसू वेदनादायक पण भयावह होतं. संजनाला जाणवलं, ते हसणारे व्यक्ती तिचे वडील नव्हते, तर कृष्णा होता, पण एक अधुरा कृष्णा. संजनाने धावपळ करत गणपती महाराजांना बोलवून आणलं. त्यांनी दत्ता पाटलांना पाहिलं आणि त्यांना सर्व परिस्थिती कळली. त्यांचा चेहरा गंभीर झाला. ते शांतपणे म्हणाले, मी तुम्हाला सांगितलं होतं दत्ताभाऊ, की तेराव्याचे विधी महत्त्वाचे आहेत. तो गेला होता, पण अधुरं तेरावं राहिल्याने, त्याचं शुद्धीकरण न झाल्यामुळे तो पुन्हा एक शरीर शोधत होता. त्याला मुक्ती मिळाली नाही. तो तुमच्या घरातच, तुमच्याच रक्तात विरघळला आहे. कृष्णाचा अधुरा आत्मा वडिलांच्या शरीरात शिरला होता. तो चिंटूला घेऊन गेला होता, कारण चिंटूचा आत्मा निष्पाप होता आणि कृष्णाला ते अपुरेपण पूर्ण करण्यासाठी एका निरागस आत्म्याची गरज होती. त्याने चिंटूला पूर्णपणे गिळले नव्हते, तर त्याला आपल्या अपूर्णत्वाचा भाग बनवले होते. अखेरीस गणपती महाराजांनी मोठ्या प्रयासाने आणि अनेक गुंतागुंतीच्या विधीने 13वा विधी पूर्ण केला. वाड्यातील वातावरण हळूहळू शांत होऊ लागलं. दत्ता पाटील पूर्वीसारखे झाले, पण त्यांच्या डोळ्यात एक रिकामेपणा होता. ते चिंटूला विसरून गेले होते, जणू काही तो कधी अस्तित्वातच नव्हता. घरातली भीती कमी झाली होती, पण एक दिवस रात्रीच्या शांततेत वाड्यातल्या एका भिंतीतून हळूच एक लहानसा, गोड पण भयावह आवाज आला. "दादा गेला, पण मी नाही." तो आवाज चिंटूचा होता. तो पूर्णपणे परत आला नव्हता. त्याचा एक भाग कृष्णाच्या अपूर्ण आत्म्याचा एक तुकडा बनून त्या भिंतीतच अडकून राहिला होता. किंवा कदाचित वाड्याच्याच आत कुठेतरी. तो अधुरा तुकडा कधीच परत आला नाही. वाड्याच्या भिंतींनी, त्या भयान रात्रीच्या घटनेने आणि अधुऱ्या विधींनी एका निरागस आत्म्याचा एक भाग कायमचा गिळून टाकला होता. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.